गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. हळदी कुंकू घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती. हळदी कुंकू घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती. माझ्या देवीचा माझ्या आईचा मळवट भरवण बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. लिंबू नारळ घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती. लिंबू नारळ घेऊन हाती आईला माझ्या विनू किती. माझ्या देवीचा माझ्या आईचा छबीना मिरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाई सोसना गारवा. चोळी पातळ घेऊन हाती आईला माझ्या विनू किती. चोळी पातळ घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती. माझ्या देवीला माझ्या आईला चौकात मिरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. लहान थोर जमून येती देवीचं माझ्या दर्शन घेती. लहान थोर जमून येती देवीचं माझ्या दर्शन घेती. माझ्या देवीची माझ्या आईची जत्रा भरवण आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गार. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. गीत आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.